सांगली येथे गुरव समाजाचा उद्योग व्यवसाय व शैक्षणिक मार्गदर्शनपर मेळावा संपन्न. मेळाव्यासाठी राष्ट्रीय गुरव समाज महासंघाचे पदाधिकारी उपस्थित. पाहू आमचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. राष्ट्रीय गुरव समाज महासंघ व गुरव समाज सेवाभावी संस्था सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने गुरव समाजातील युवकांच्यासाठी उद्योग व्यवसाय व शैक्षणिक मार्गदर्शनपर मेळावा संपन्न झाला. सुरुवातीला श्री संत काशीबा गुरव महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. या मेळाव्यात गुरव समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी श्री संत काशीबा गुरव महाराज आर्थिक विकास महामंडळामार्फत समाजातील युवकांना उद्योग व्यवसाय करण्यासाठी आर्थिक सहाय्य कसे मिळवता येईल याविषयी चर्चा करण्यात आली. त्यानंतर श्री संत काशीबा गुरव आर्थिक विकास महामंडळाच्या माहितीपत्रकाचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. व्यासपीठावरून समाजातील ज्येष्ठ आणि वरिष्ठ व्यक्तींनी आपली मनोगते व्यक्त करून मोलाचे मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रीय महासंघाचे प्रदेशाध्यक्ष श्री बाळासाहेब क्षीरसागर, महासंघाचे सचिव मल्लिकार्जुन गुरव, ज्येष्ठ नेते बाळासाहेब गुरव, शिवाजी निळकंठ, सोलापूर जिल्हा अध्यक्ष लिंगराज वेंचुरे, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष धनाजी गुरव, नंदकुमार निळकंठ, सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष सुनील गुरव, सचिव राजाराम गुरव व राष्ट्रीय महासंघाचे जिल्हाध्यक्ष राहुल गुरव इत्यादी मान्यवर उपस्थित होते. पाहूया आमचे प्रतिनिधी समोर बोलताना प्रदेशाध्यक्ष श्री बाळासाहेब क्षीरसागर व महासचिव मल्लिकार्जुन गुरव बोलताना म्हणाले.
फार मोठं अधिवेशन हे गुरव समाजाचं झालं. या अधिवेशनामध्ये आम्ही ज्या काही मागण्या मांडल्या होत्या त्या मागण्यापैकी गुरव समाजाचं आराध्य दैवत संत काशीबा महाराज यांच्या नावानं संत काशीबा युवा आर्थिक विकास महामंडळ या विद्यमान सरकारने आम्हाला दिलं. त्यासाठी 50 कोटीचा निधी तात्काळ वितरित केला आहे. तर या शासनाचा आम्ही खूप आभार व्यक्त करतो. तसेच समाजाच्या ज्या काही इतर मागण्या आहेत, म्हणजे इनाम जमीन 3 आणि गुरव समाजाचं जे काही हक्क आहेत पुजारी म्हणून, त्या संदर्भात आम्ही शासनाकडे परत आता पाठपुरावा करत आहोत. माननीय विजयराजे शिंदे असतील, आमचे संघटनेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष मल्लिकार्जुनजी गुरव असतील, तसेच शशिकांतजी जितीमनी असतील, मेलगिरी असतील, आम्ही सर्वच हे पदाधिकारी तसेच आमचे सांगली जिल्ह्याचे नेते बाळासाहेब गुरव हे सर्व आम्ही एकत्र आत्ता सगळ्या शासन दरबारी आम्ही या मागण्यासंदर्भात पाठपुरावा करत आहोत आणि आम्हाला खात्री आहे की या मागण्या लवकरच आमच्या मान्य होतील व समस्त गुरव समाजाला न्याय मिळेल.
राष्ट्रीय गुरव समाज महासंघाच्या वतीने आयोजित केलेल्या महाअधिवेशनासाठी म्हणजेच 11 डिसेंबर 2023 साली 23 साली सोलापूर येथे भव्य महाअधिवेशन संपन्न झाला. त्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि माननीय श्री शिंदेसाहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री माननीय श्री फडणवीस साहेब हे उपस्थित होते. आमच्या समाजातील जमलेल्या तमाम लोकांच्या पुढे त्यांनी जे महामंडळ स्थापन करण्यासाठी आव्हान केलं, आम्ही केलो होतो, द्यावं एक मागणी मागितली होती. त्या मागणीला प्रतिसाद म्हणून त्यांनी स्टेजवरच ते महामंडळाची स्थापना केलेली घोषणा केली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.